नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
देशी विदेशी बनावट मद्य कारखान्यावर बेधडक कारवाई, सत्तर लाखाचा मुद्देमाल हस्तगत. मालेगाव तालुक्यातील घोडेगाव शिवारात राज्य उत्पादन शुल्क विभागाची गोपनीय माहितीच्या आधारे बेधडक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये देशी विदेशी मद्य बनवण्याचा अवैध गोरखधंदा सुरू असल्याचं एका शेत शिवारात पत्र्याच्या शेडमध्ये कारखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली असता तेथे राज्य उत्पादक शुल्क विभागाने धडक कारवाई करत तीन परकीय नागरिकांसह चार गुन्हेगारांवर गुन्हा दाखल करून सत्तर लाख रुपये किमतीचा अवैध मद्यसाठा व वस्तूंचा साठा जप्त करण्यात आला आहे. डिसेंबर महिन्याचा शेवटचा आठवडा असल्याने सगळीकडे नाताळ आणि नवीन वर्षाचा उत्सव साजरा करण्यात येत असतो. त्या दृष्टिकोनातून ही कारवाई झाल्याचं स्पष्ट दिसून येते. अवैध मद्य कारखान्यात अवैध देशी विदेशी मद्य बनवण्याचे मद्य बनवणारे आरोपी भंगी दयाराम पवार, किरण विक्रम चव्हाण, प्रकाश धरमसिंग बारेला, रंतीलाल बारेला या अशा चार आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर शेत जागा मालक आणि अवैध मद्य पुरवठा करणारे, विक्री करणारे फरार झाले असून त्यांचा तपास सुरू आहे. तसेच नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की अवैध मद्य निर्मिती त्याचबरोबर विक्री व वाहतूक संबंधित तसेच आपल्या गावाच्या परिसरात अवैध मद्य बनवणारे, विक्री करणारे दिसून आल्यास अथवा या संबंधित कोणतीही माहिती अथवा तक्रार असल्यास राज्य उत्पादन शुल्क विभागाचे टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन नऊ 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 अथवा व्हॉट्सअप क्रमांक आठ चार दोन दोन शून्य शून्य एक एक तीन तीन या क्रमांकावर संपर्क साधावा. माहिती देणाऱ्यांचे नाव माहिती गुप्त ठेवण्यात येईल व त्याचबरोबर त्यास योग्य ते बक्षीसही देण्यात येईल, असे आवाहन राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून करण्यात येत आहे.